साप म्हटलं की आजही अनेकांची बोबडी वळते. कित्येकांना तर साप या प्राण्यामुळे किळसच येते. अनेक ठिकाणी अंधश्रद्धेमुळे सापांना मारलं जातं. सर्पमित्र वगळता जगात असा क्वचितच एखादा माणूस असावा ज्याला साप या प्राण्याबद्दल आपुलकी असावी. पण तरी साप हा वाईट प्राणी असून तो विनाकारण चावतो. सापाला स्पर्श केल्यामुळे आपल्या शरीरात विष पसरतं. सापावर आपली सावली पडल्यास किंवा त्यांची छेड काढल्यास साप मागे येतो आणि सर्वच्या सर्व साप विषारी असतात अशी अंधश्रद्धा सगळीकडेच पसरलेली असते. पण सर्पमित्र मात्र अशा सर्व अपप्रचारांचं खंडन करत असतात आणि सापांचा जीव वाचवत असतात. पण साप हा मुळीच धोकादायक प्राणी नाही हे सिद्ध करण्यासाठी 80च्या दशकात एका सर्पमित्राने आगळा वेगळा प्रयोग केला होता, ज्यामुळे सगळे चाट पडले होते. त्या सर्पमित्राने स्वतःला एका ग्लास केबिनमध्ये 72 तास 72 विषारी सापांसोबत स्वतःला कोंडून घेतलं होतं. पुढे काय काय घडलं याचा तुम्ही विचार देखील करू शकत नाही. आज आम्ही याच भारताच्या सर्वात प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित सर्पमित्र आणि सर्पतज्ञाची माहिती सांगणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. Neelimkumar Khaire हे नाव तसं सर्वांना माहीत नसावं, पण प्राणीप्रेमी सर्पमित्र यांचे ते आदर्शच आहेत. आजपर्यंत त्यांनी 25,000 पेक्षा अधिक सापांचं रेस्क्यू केलंय. यामध्ये त्यांना तब्बल 6,000 पेक्षा जास्त वेळा स्नेक बाईट सुद्धा झालाय. पण आजही ते साप वाचवण्याचं कार्य करत आहेत. याच neelimkumar khaire यांनी 38 वर्षांपूर्वी अजब प्रयोगच केला होता. केवळ साप हा किती सुंदर आणि शांत प्राणी आहे हे सिद्ध करण्यासाठी 20 जानेवारी 1986 रोजी त्यांनी ही विलक्षण आणि विश्वविक्रमी कामगिरी केली होती. सुरुवातीला लोकांना वाटलं की हा वेडा झालाय. त्यात पोलिसांनी परवानगी नाकारली होती, पण कशीबशी परवानगी मिळाली. पुण्याच्या बीजे मेडिकल कॉलेजच्या ग्राउंडमध्ये त्यांनी एक ग्लास केबिन तयार केला होता. या ग्लास केबिनमध्ये भारतातील सर्वात विषारी जातीच्या 72 सापांसोबत 72 तास घालवायचे असा भयानक प्रयोग होता. खैरे यासाठी पूर्णपणे तयार होते. यावेळी त्यांचं वय 28 वर्ष होतं. या केबिनमध्ये 36 इंडियन कोब्रा म्हणजेच नाग, 24 रसेल्स वायपर म्हणजे घोणस, 8 बँडेड क्रेट म्हणजे मण्यार आणि 4 इतर विषारी सापांचा समावेश होता. या केबिनमध्ये खैरे यांना बसण्यासाठी एक खुर्ची होती. केवळ जेवण आणि इतर कामासाठी ते केबिन बाहेर पडू शकत होते. बाकी वेळ त्यांना सापांच्या गराड्यात त्या खुर्चीवर बसायचं होतं. प्रयोग सुरू झाला. सुरुवातीला सर्वांना हेच वाटलं की खैरे यांना सर्पदंश होईल, पण सर्वच गोष्टी याच्या विपरीत घडत होत्या. आश्चर्य म्हणजे ते विषारी साप अक्षरशः त्यांच्या अंगाखांद्यावर खेळत होते, त्यांच्या टेबलवरून फिरत होते. मात्र एकाही सापाने त्यांना दंश केला नाही. पहिल्यांदा सापांच्या बाबतीत लोकांसमोर काहीतरी वेगळं घडत होतं. सापांबाबतचा दृष्टिकोन या एका गोष्टीमुळे बदलला होता. ते सुखरूप त्या केबिन बाहेर आले आणि यासोबत विश्वविक्रमी झाले. याआधी हाच विक्रम साऊथ आफ्रिकेच्या पीटर स्निमारिस याच्या नावावर होता. तो 50 तास 24 विषारी सापांसोबत कोंडून राहिला होता. विक्रम बाजूला सरला तरी हे करण्याचं तात्पर्य एकच होतं की सापांविषयी नागरिकांच्या मनात असणारी भीती आणि चुकीची माहिती कायमची निघून जावी, सापांविषयी जागरूकता निर्माण व्हावी आणि साप तोपर्यंत चावत नाही जोपर्यंत आपण त्यांची छेड काढत नाही. हेच खैरे यांना दाखवून द्यायचं होतं. दंश करणं हे सापांना स्वरक्षणासाठी निसर्गाने दिलेलं शस्त्र आहे आणि स्वतःवर संकट ओढवल्यावरच तो या शस्त्राचा उपयोग करतो, हे त्यांनी आपल्या या अनोख्या प्रयोगातून सगळ्यांना दाखवून दिलं होतं. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे एकदा म्हणाले होते की साप जगातला सर्वात सुंदर आणि शांत प्राणी असं म्हटल्यावर आश्चर्यचकित होण्यासारखं काय?
साप हा मुळातच जगातला सर्वात सुंदर आणि शांत प्राणी आहे. भारत ही 300 प्रकारच्या सापांची भूमी आहे. जैवविविधता टिकवण्यासाठी सापांचंही तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे इतर प्राण्यांसोबत सापांना वाचवणंही गरजेचं आहे. हेच कार्य प्रत्येक सर्पमित्र आणि प्राणीप्रेमी करत असतो. neelimkumar khaire यांनी पुण्याच्या कात्रजमध्ये भव्य सर्पोद्यान उभारले. महाराष्ट्रात सापांविषयी जागृती निर्माण व्हावी यासाठी ते गावोगावी, शाळा, महाविद्यालयात जाऊन सापांविषयी माहिती देत असतात. साप कसे ओळखावेत, साप चावल्यावर कोणते उपचार करावेत, साप कसे हाताळावेत यावर मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिकं देऊन ते सातत्याने काम करत आहेत. त्यामुळे साप वाचवणं ही काळाची गरजच आहे. अशीच नवनवीन आणि रंजक माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.